<clears throat> शक्तीपीठ हायवेच्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली आहे आणि एकंदरीत कालच मी M S R D C डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशीही माझी चर्चा झाली. सर्वात प्रथम सिंधुदुर्गाच्या आणि त्या भागातल्या ज्या ज्या लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न होतो आहे त्यांना मी स्पष्ट भूमिका सांगेन राज्य सरकारची की प्रत्येकाला विश्वासात घेतल्यानंतरच नंतरच हा महामार्ग होणार आहे. एक दुसरा विषय असा आहे की आम्ही, मी असो, खासदार राणेसाहेब आणि जिल्हाधिकारी, हे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दोन आठवड्या अगोदर दोन आठवड्या अगोदर आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्येच आम्ही स्पष्ट भूमिका संबंधित M S R D C आणि अन्य लोकांना स्पष्ट सांगितली की लोकांना विश्वासात घेतल्यानंतर एकत्र हे करायचं आणि दुसरं म्हणजे आम्हाला पर्यायी दोन तीन मार्ग दाखवा, कारण का आत्ता असलेल्या महामार्गाचा जो काही प्लॅन आहे त्याच्यामध्ये आमचं बांदा शहर आणि काही भाग बाधित होत आहेत किंवा बाजारपेठ बाधित होत आहे आणि म्हणून आम्ही सांगितलं की ह्या गोष्टी आम्हाला चालणार नाहीत. आणि आत्ता असलेला जो हायवे आहे तो थेट गोवामध्ये बाहेर निघतोय, म्हणजे उद्या अगर म्हणजे झाराप ज्याला म्हणतात आणि त्याचं टोक डायरेक्ट गोव्यामध्ये निघतंय. ज्या हायवेचा टोकच अगर गोवा राज्यामध्ये निघत असेल तर त्याला महाराष्ट्राला काय फायदा, सिंधुदुर्गाला काय फायदा? म्हणून आत्ता असलेला जो काही प्लॅन आहे तो एकशे टक्के आम्ही बदलणारच आहे. त्या संबंधित कॅबिनेटमध्ये पण आमची चर्चा झाली, संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण चर्चा झाली आणि नंतर दोन जे पर्याय आम्ही आम्ही जे काही पर्याय सुचवलेले आहेत ते त्याच्यामुळे जो आता जो पर्याय नवीन येतो तो झिरो पॉईंट किंवा माळगाव मळगाव या काही भागांमध्ये तो आता शक्तीपीठ हायवे तिथून बाहेर निघू शकतो आणि तिथून मग कोस्टल रोड असो, रेडी असो आणि अन्य विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले जे मार्ग आहेत तिथून निघेल. लोकांचा कुठेही इकडे तिकडे लोकांना नुकसान होणार नाही किंवा तिकडे हालचाल करण्याची गरज, हलवण्याची गरज भासणार नाही. काही लोकांच्या जे काही शेतीमधून अगर जमीन जात असेल त्याच्याही योग्य पद्धतीने मोबदला त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तो दिला जाईल. पण आत्ता जो करंट प्लॅन आहे तो एकशे टक्के आम्ही बदलणार आहोत, ते तो आत्ताचा प्लॅन राहणार नाही.